Halad Rusali Kunku Hasal मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भक्तीला होणारा त्रास हा कृष्णाला सहन झालेला नसतो. म्हणूनच कृष्णा भक्तीला म्हणत असते की तू इतका सगळा त्रास सहन केलास पण एका शब्दाने मला बोलली नाहीस, मला तर ना आता तुझ्याशी एकही शब्द पुढे बोलायचा नाही आहे, असं देखील आता कृष्णा भक्तीला बोलत असते आणि तिच्यावर नाराज झालेली असते. त्याच वेळेला भक्ती तिला समजवायचा प्रयत्न करते, तर कृष्णा म्हणत असते तू आता मला काहीच सांगू नकोस, आता पहिल्यांदा ना तू इथे बस, म्हणजे काय आहे ना की इथे बसशील ना तेव्हाच आपण घरी जाऊ, आधीच खूप उशीर झालाय आणि हे गाव आपल्यापासून खूप लांब आहे, चल बस, असं बोलून तिला आता बसायला ती गाडीवर सांगते. भक्तीला कृष्णाने गाडीवर बसायला सांगितल्यामुळे गुपचूपपणे आता भक्ती गाडीवर बसते. आता ती दोघीही जणी ज्या असतात त्या जायला निघतात. तर इकडे मात्र पुढे आता आपल्याला पाहायला मिळतं की जे काका असतात ते मुद्दामून जयकांतला भडकवायचं काम करत असतात. काका जयकांतला म्हणत असतात की आज जे काही बायजाबाईंचा अपमान झाला हे तुला सहन झालं का? म्हणजेच त्या पोरीने जे काही केलं त्यामुळे सगळंच काही उलटून गेलं, ज्या काही गोष्टी ठरवल्या होत्या त्या सगळ्या काही डिस्ट्रॉय झाल्या आणि त्यामध्ये तुझं नावसुद्धा बदनाम झालं की तुझ्यामुळे हे सगळं काही झालं, ही गोष्ट तू कसं काय विसरतोयस आणि या सगळ्यामध्ये तू हे सगळं असंच सोडून देतोयस का? तर तसं करायला नको, त्या मुलीला तू चांगलाच धडा शिकवायला हवास, म्हणजेच तेव्हाच जाऊन तर या सगळ्याचा बदला सहन होईल ना तुला. मग आता काकांनी हे सगळं म्हटल्यावर जयकांत डोक्यात हवाच घालून घेतो की काका बोलतायत ना ते बरोबर आहे, बायजाबाईंनी आपल्याला खूप काही गोष्टी सुनावल्या आहेत, मग आता आपण हे जे काही आहे ते व्यवस्थित बोलून घ्यायला हवं. आणि म्हणूनच तो आता तिकडनं निघालेला असतो आणि त्याच वेळेला तो आता ठरवतो की या कृष्णाची तर वाटच लावायची, कारण त्याने त्याची पूर्ण तयारी केलेली असते. तर आता काकाने सुद्धा त्याला व्यवस्थितपणे भडकवलेलं असतं, जेणेकरून जयकांतने हा सगळा राग कृष्णावर काढायला हवा आणि कृष्णाची पूर्णपणे वाट लावायला हवी, यासाठी काकांनी जबरदस्त प्लॅन केलेला असतो. पण हे सगळं काही ते मुद्दामून करत असतात की बायजाबाईंना ह्या सगळ्यामध्ये त्यांना खाली पाडायचं असतं, त्यासाठी त्यांचा हा प्लॅन असतो आणि तो आता सक्सेस व्हायला निघालेला असतो. कारण त्यांना असं वाटत असतं की काही झालं तरीसुद्धा या बायजाबाई निवडणुकीत उभ्या राहायला नको, त्यासाठी त्यांचं हे षडयंत्र असतं. तर इकडे कृष्णा आणि भक्ती घरी आल्यानंतर सावित्री तिला खूप जास्त ओरडत असते आणि सावित्री जी आहे ती आता म्हणत असते की काहीच गरज नव्हती तिकडे जाऊन तमाशा करायची, तुम्हाला माहिती आहे का की त्या कोण आहेत त्या, तरीसुद्धा तुम्ही एवढा सगळा तमाशा केला. त्यावर भक्ती म्हणत असते की तुला माहिती आहे का ह्यांचं लग्न होत होतं दुसरं, मग ते कसं सहन करणार होतो आम्ही, म्हणूनच तर आम्ही तिथे जाऊन बोललो ना, मग हे आमचं काही चुकलंय का असं आम्हाला वाटत नाही, असं देखील भक्ती म्हणते.
त्यावर सावित्री म्हणते, अगं तुझ्या संसाराचं आपण बघून घेतलं असतंच की गं, पण एवढं सगळं काय करायची गरज होती? या सगळ्यामुळे काय होणार आहे माहिती आहे का? तो जयकांत कधी पण येऊन ना माझ्या घराचं नुकसान करू शकतो, असं देखील आता सावित्री बोलतच असते. पण तेवढ्यातच जयकांत तिथे येतो आणि जयकांत खरंच आता तिथे आल्यानंतर म्हणत असतो की आता हा जयकांत शांत बसणार नाही, तुम्हाला दाखवूनच देतो तुमची काय लायकी आहे ते. आणि असं बोलून तो डायरेक्टच घरात घुसत असतो. त्याच वेळेला त्याने काही माणसांना सुद्धा आणलेलं असतं. तर सावित्री त्याच्यासमोर हात जोडत असते आणि म्हणत असते की प्लीज तुम्ही असं काही करू नका. तर आता सावित्रीने असं म्हटल्यानंतर मात्र तरीसुद्धा जयकांत ऐकत नसतो. जयकांत आता इतका चिडलेला असतो की सावित्रीच्या घरातली भांडी त्यासोबत बरंच सामान इकडे तिकडे त्याने फेकायला लावलेलं असतं. आणि त्यातलाच एक माणूस जाऊन आता बाजूला बायजाबाईंना फोन करतो आणि बायजाबाईंना इथे घडत असलेला सगळा प्रकार सांगतो आणि कृष्णाच्या घरी आम्ही आले आहोत आणि जयकांतने पूर्ण कृष्णाचं घर उद्ध्वस्त करायला घेतलं आहे हे सुद्धा बायजाबाईंना त्या मुलामुळे कळलेलं असतं. त्यामुळे आता बायजाबाई त्या मुलाला म्हणतात की मी येईपर्यंत जो तमाशा चालला आहे ना तो तसाच चालू ठेवायचा, अजून खूप असा पसारा करायचा, मी येईपर्यंत हेच सगळं काही चालू ठेवायचं. तर इकडे मात्र आता जो जयकांत असतो त्याला राग आलेला असतो आणि म्हणूनच त्याने सावित्रीला जोरात ढकलून दिलेलं असतं. आणि या गोष्टीचा आता खरं तर इथे असलेल्या कृष्णाला राग येतो. कृष्णा म्हणत असते की तू माझ्या आईला ढकलतो, आता तर तुला मी सोडतच नसते. आणि त्यामुळेच आता कृष्णा जी आहे ती रागाने तिथे असलेला बांबू घेते आणि त्या जयकांतला मारायला जाते. पण त्याच वेळेला जयकांत नेमका खाली लपतो आणि त्यावेळेला समोर असलेल्या बायजाबाईंना आता तो बांबू डोक्याला लागतो. त्याबरोबर आता बायजाबाईंच्या डोक्यातना रक्तच येऊ लागतं. जेव्हा बायजाबाईंच्या डोक्यातना रक्त येऊ लागतं तेव्हा मात्र कृष्णा खूप जास्त घाबरते, कारण तिला आता माहिती असतं की आपण कोणत्या मोठ्या संकटात अडकलो आहे ते. त्याच वेळेला आता तिकडे असणारे सगळेच जण जमतात. आता एवढा मोठा बांबू डोक्यात घातलाय म्हटल्यावर आता बायजाबाईंना चक्कर येऊ लागते. बायजाबाई तिथे चक्कर येऊन पडणार, त्यातच बायजाबाईंना सगळेजण सावरतात, म्हणजेच जयकांत आणि त्याचसोबत तिथे असणारी ती काकूसुद्धा. त्याच वेळेला आता जयकांत कृष्णावर भडकतो आणि म्हणतो की बघितलंस का आज तुझ्यामुळे काय झालंय या काकूचं, तुला तर मी आता सोडणारच नाही, असं बोलून तो आता त्याच्या काकूला घ्यायला तिकडनं निघून जातो. बायजाबाईंना अचानकपणे आता हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलं जातं. पण आता जे काही झालं आहे कृष्णाच्या हातून त्याने तर कृष्णाला धक्काच बसलेला असतो. कृष्णा आता टेन्शनमध्ये असते. त्यातच तिची आई सावित्री कृष्णाला या सगळ्याचा दोष देत असते. तिला म्हणत असते की तुला मी आधीसुद्धा सांगितलं होतं की हे सगळं करायची गरजच नव्हती, पण तू तेच केलंयस आणि त्यामुळेच बघितलंस ना काय होऊन बसलेलं आहे. आता काय करायचं आहे याचा विचार तू केला आहेस का? आता मला ना या गावात जगणं मुश्किल करून ठेवलंय.
कारण आतापर्यंत सुखाने मी जगत होती, पण ही पापी नतद्रष्ट मुलगी माझ्या आयुष्यात आली ना, माझं हे घरसुद्धा आता ती गिळायला निघाली आहे, असं देखील आता ती बोलत असते. पण त्यावेळेला बिचारी जी भक्ती असते ती सावित्रीला समजवायचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते की आई प्लीज तू असं बोलू नकोस आणि तू इतकं सगळं बोलून बिचाऱ्या आपल्या कृष्णाला त्रास देऊ नको, असं देखील भक्ती आता म्हणत असते. पण सावित्री ऐकायला कुठे तयार असते. सावित्रीने आता चांगलाच दम आता कृष्णाला दिलेला असतो, कारण आता तिला हे सगळं काही सहनच होत नसतं. तर कृष्णा मात्र खूप जास्त रडत असते. भक्ती तिला म्हणत असते की इतका त्रास तू स्वतःला करून घेऊ नकोस. तर त्यावर जी कृष्णा असते ती म्हणत असते की नाही, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे, ही चूक व्हायला नको होती, पण ही चूक झाली आहे या माझ्या हातांनी बायजाबाईंना मी मारलंय, आता माझं काय होईल हाच विचार आता कृष्णा करत असते. आणि ती म्हणत असते की आई म्हणते ते बरोबर आहे, आता आपलं काही खरं नाही, कारण ती लोकं खूप जास्त मोठी आहेत, मग आता काय होईल आपलं, या विचारानेच कृष्णा जी आहे ती टेन्शनमध्ये आलेली असते. तर इकडे दुसरीकडे दुष्यंत, त्याला आता एका अर्जंट मीटिंगसाठी बोलवलेलं असतं त्याच्याच बॉसने आणि त्यामुळे आता दुष्यंत तिथे आलेला असतो. तर त्याचा बॉस त्याला समोर असलेल्या खुर्चीवर बसायला सांगतो. तर तो त्याला म्हणत असतो की आतापर्यंतचं तुझं काम पाहता खूपच उत्कृष्ट काम आहे आणि तू खूप जास्त प्रगतीसुद्धा कमी वेळात केलेली आहे, त्यासाठी मी तुला एक ऑप्शन देतो आहे, कारण मला तुझा पगार तर वाढवता आला असता, पण हे तर बाकी कंपनीसुद्धा तेच करतात ना, एखादा क्लायंट व्यवस्थित काम करायला लागला की त्याचा पगार वाढवतात, पण मला ते नाही करायचं. मला खरं तर ना तुला माझ्या पार्टनरशिपमध्ये घ्यायचं आहे, म्हणजेच तुला माझं बिझनेस पार्टनर बनवायचं आहे, असं देखील आता ते म्हणत असतात. त्याच वेळेला ही सगळी मोठी अपॉर्च्युनिटी, पण यासाठी तर पैसा तर लागेलच ना. त्यावर आता दुष्यंतला ते म्हणत असतात की फक्त 25 कोटी लागतील आणि तुझ्यासाठी ही अमाऊंट काही मोठी नाही, हेही मला माहिती आहे. तू या सगळ्या गोष्टीचा विचार कर आणि काय ते ठरव आणि मला सांग, असं देखील आता दुष्यंतला त्याचे सर जे आहेत ते म्हणू लागतात. त्यावर दुष्यंत म्हणतो की तुम्ही म्हणताय ना त्या गोष्टीचा मी विचार करतो आणि तुम्हाला मी सांगतो, पण इतक्यात तरी ते मला शक्य होणार नाही, आधी मला पैशांचं बघावं लागेल, असं देखील त्यांनी सांगितलेलं असतं. दुसऱ्या दिवशी आता बायजाबाई गाडीतून उतरते आणि इकडे तिकडे सगळेच जण जमलेले असतात. तर आता बायजाबाईंना हजारो प्रश्न तिथे असणारे पब्लिक गोळा असतात, ते विचारत असतात की तुमच्यावर हल्ला झाला हा कोणी केला. पत्रकारसुद्धा आलेले असतात आणि पत्रकारांना सुद्धा हेच जाणून घ्यायचं असतं की हल्ला करण्यामागे कोण आहे, विरोधी पक्षातला एखादा कार्यकर्ता की इतर कोणी. त्याच वेळेला तिथे काकूसुद्धा असतात. गावातील इतरही लोक म्हणत असतात की कोणी मारला आहे सांगा, आम्ही तर त्यांना सोडणारच नाही, या शब्दातच आता गावातील लोक म्हणत असतात.
पण त्याच वेळेला आता जी काकू असते ती शांत न राहता कृष्णाचं नाव घेते आणि म्हणत असते की त्या शेजारच्या गावामधली ती मुलगी, त्या मुलीमुळेच आपल्या बायजाबाईंची ही अवस्था झालेली आहे. तिने बायजाबाईंवर हात उचलला, पण ती आता इतक्यात सहजासहजी आता माफ तिला करायचं नाही, तिला तर आता सोडणारच नाही आहे असं देखील आता ते म्हणत असतात. तर इकडे मात्र मुद्दामहून काका जे असतात ते बायजाबाईंना त्रास द्यायला आलेले असतात आणि म्हणत असतात की खोल तर फार जखम जास्तच झालेली आहे दिसते. आणि त्यामुळेच आता बायजाबाई म्हणतात तुम्हाला काय त्याचं, तुम्ही आलात का पुन्हा माझी छेड काढायला. तर इकडे मात्र आता काकीने मीडियासमोर सांगितलेलं असतं की हे सगळं काही त्या कृष्णाने केलं आहे, पण आता या सगळ्याचा मला त्रास होत नाही असं बायजाबाई म्हणतात. दुष्यंतला सुद्धा बोलवून घ्यायचं का असं आता बायजाबाईंसमोर आता काकू म्हणत असतात. पण बायजाबाई म्हणतात की नाही, आता पुन्हा त्यांना बोलवून घेऊ नका, मागच्या वेळेला सुद्धा काय झालं होतं लक्षात आहे ना तुमच्या. तर इकडे आता गावातील इतर लोक विचारत असतात की आम्हाला फक्त सांगा, त्या मुलीला आम्ही सोडत नसतो. पण तेवढ्यातच सावित्री जी आहे ती आता तिथे आलेली असते आणि सोबत तिने कृष्णाला सुद्धा आणलेलं असतं. तर सावित्री आता येते, तिला माहिती असतं की या सगळ्यामुळे तिच्या घराची पूर्णतः वाट लागेल आणि म्हणूनच सावित्री आता येऊन बायजाबाईंची माफी मागू लागते. बायजाबाईंना म्हणत असते की माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली, पण त्यासाठी मी तुमची माफी मागते. आणि अक्षरशः ती आता बायजाबाईंचे पायच धरते. त्यावर सावित्रीला बायजाबाई म्हणते की हे सगळं तुम्ही का करताय, मुळात तुम्ही कोणती चूक केलेली आहे आणि तुमचं नाव काय? त्यावर सावित्री म्हणते की माझं नाव सावित्री. कृष्णाच्या तोंडातनं एकही शब्द निघत नसतो. कृष्णा मात्र आता शांतच असते. कृष्णा शांत असल्यामुळे आता मात्र जयकांत कृष्णाकडे पाहत असतो. त्याची नजर एक वेगळीच काहीतरी असते जी कृष्णाला जास्त त्रास देत असते. तर इकडे कृष्णा उभी असते, तर कृष्णाकडे बघून बायजाबाई मुद्दामून बोलत असतात की सावित्री, तुम्ही काही चूक नाही केली आहे, तर तुम्ही आम्हाला सॉरी का बोलत आहात? त्याच वेळेला आता कृष्णाकडे त्यांची नजर जाते. तर दुसऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की कृष्णा जी आहे ती गावातल्या मुलांसोबत क्रिकेट खेळत असते आणि त्याच वेळेला आता कृष्णा क्रिकेट खेळत असताना जोरात एकदम षटकार वगैरे मारत असते. त्यामुळे गावातील मुलं खूप जास्त खुश असतातच. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतो त्याच गावात आता दुष्यंत देखील आलेला असतो आणि दुष्यंत गाडीने येत असतो आणि बघतो की ही तर मुलगी ही तीच आहे जी आपल्या बायजाबाईंच्या वाड्यावर त्या दिवशी आली होती आणि भांडत होती आणि ही मुलगी मॅच खेळते असं बघून तो तिथेच तिथे बघत थांबलेला उभा असतो. तर इकडे मात्र आता पुन्हा एकदा षटकार मारला जातो आणि जेव्हा कृष्णा मोठा षटकार मारते तेव्हा एका झाडावर एक मधमाशांचं पोळं असतं आणि त्याला तो बॉल लागल्यामुळे आता मधमाशांच्या पोळ्यातील सगळ्या मधमाशा ज्या असतात त्या मात्र उडतात आणि इकडे तिकडे पळू लागतात.
जेव्हा त्या इकडे तिकडे पळतात तेव्हा आता त्या चावण्याची शक्यता असते. पण या मुंबईत राहिलेल्या दुष्यंतला काही समजत नसतं. आता कळून चुकतं की नक्कीच या दुष्यंतला त्या मधमाशा चावतील हे कृष्णाला कळलेलं असतं. म्हणून कृष्णा आता तिकडनं एक ब्लँकेट घेऊन येते आणि ते ब्लँकेट त्याच्या अंगावर टाकते. त्यावर तो म्हणत असतो की हे सगळं तू काय करतेस? त्यावर ती म्हणते की ओ घ्या ना भोंगाट पाहून अंगावर, हे असं राहा, नाहीतर त्या मधमाशांना आपल्याला संपवून टाकतील, घ्या घ्या लवकर. आणि दोघंही जण आता त्या ब्लँकेटमध्ये असतात. त्याच वेळेला मात्र जी काही कृती करत असते कृष्णा त्याकडे एकटक लक्ष दुष्यंतचं असतं आणि दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे एकटक पाहत राहतो आणि दोघंही जण एका वेगळ्याच दुनियेत हरवून जातात. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.